पुण्याच्या नवले पुलावर भीषण अपघात, 2 ट्रक आणि कारच्या अपघातात 7 जणांचा मृत्यू. पुण्यातून एक मोठी बातमी आपल्या समोर येते. पुण्याच्या नवले पुलावर भीषण अपघात झाला आहे. या अपघातानंतर 2 ट्रकला आग लागली आहे. या 2 ट्रकच्या मध्ये एक कार अडकली आहे. या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. समोर आलेल्या माहितीनुसार नवले पुलावर 2 ट्रकची समोरासमोर धडक झाली. त्यानंतर या 2 ट्रकच्या मध्ये एक कार अडकल्याची घटना घडली आहे. या अपघातानंतर दोन्ही ट्रकने पेट घेतलाय. साताऱ्याच्या दिशेकडून पुण्याकडे येणाऱ्या 2 ट्रकचा अपघात झालेला आहे. या अपघातात 2 ट्रकच्या मध्ये एक चारचाकी वाहन अडकल्याची माहिती समोर येते. या अपघातानंतर या दोन्ही ट्रकला आग लागली. या घटनेत 7 जणांचा मृत्यू झाला असून मृतांची संख्या आणखीन वाढू शकते अशी भीती व्यक्त केली जाते आहे. दरम्यान 2 ट्रक आणि एका कारचा अपघात झाल्यामुळे हा रस्ता आता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. त्यामुळे या परिसरात प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचे हाल सुरू आहेत. या अपघातामध्ये तीनही वाहनांचं प्रचंड नुकसान झाले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचं पथक घटनास्थळी दाखल झालेले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. मात्र अजूनही ही कार या दोन्ही ट्रकच्या मध्ये अडकलेलीच आहे. तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न अग्निशमन दल आणि पुणे पोलिसांकडून सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.